हाय मंडळी, नमस्ते. आता इकडे बनवत होती मी कढी. त्यासाठी बघा ओलं खोबरं घेतलं होतं आणि धने, हिरवी मिरची आणि जिरे, परत कोथिंबीर आणि लसूण. आता बघा बेसन पीठ थोडं दोन स्पून घेतलं होतं. आता त्या बेसनमध्ये पाणी ॲड करूया आणि गुठळ्या फोडून घेऊया. आता बघा कढई घेतले, त्यामध्ये तेल तेल छान गरम झाले की त्यामध्ये लाल मिरची एक ॲड करणार आहे आणि मोहरी. आता मोहरी छान तडतडली की त्यामध्ये ठेचलेला लसूण आणि थोडंसं हिंग, भरपूर सारं लसूण ॲड करायचं, मग कढीही छान होते. आणि कढीपत्ता आणि हे वाटण आहे खोबऱ्याचं आपण केलेलं. बघा मस्त असं मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये हळद पुन्हा मिक्स करते. छान हा मसालाही भाजला पाहिजे तेलामध्ये. आता त्यामध्ये मीठ चवीनुसार पुन्हा मिक्स करून घेऊया. आता मी ताकाची कढी बनवते, त्यासाठी ताक बघा मस्त असं ॲड करते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेणार आहे आणि तेही या तेही आपण आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बघा आता हे पाणी मी ॲड करते आणि पातळच थोडी कढी मस्त लागते, प्यायलाही छान वाटते. आता त्यामध्ये बेसनचं बॅटर आपण बघा घेतलेलं ते ॲड करूया आणि मस्त अशी ढवळत राहिल्याने फुटत नाही कढी. मंद आचेवर असं मस्त अशी ढवळत चमचा फिरवत राहायचा, मस्त अशी कढी ही तयार.